Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
महात्मा गांधीजींच्या सत्य अहिंसा विचारांची नवीन पिढीला नितांत गरज. शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे गावातील अल्पावधीतच नावारूपाला आलेले शिक्षण प्रसारक मंडळाचे साहेबराव शंकरराव ढमढेरे महाविद्यालयात महात्मा गांधी व देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीचे औचित्य साधून राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रशालेमध्ये प्रतिमा पूजन व अभिवादन सभा, गावातून रॅली काढत जनजागृती, महाविद्यालय परिसरात श्रमदान करत स्वच्छता मोहीम असे नियोजन करण्यात आले होते. यासाठी शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महात्मा गांधीजींच्या सत्य आणि अहिंसा विचाराची आज समाजाला खऱ्या अर्थाने गरज आहे. जय जवान जय किसान हा नारा देणारे माजी पंतप्रधान स्वर्गीय लालबहादूर शास्त्री हे देखील आजच्या समाजव्यवस्थेसाठी दीपस्तंभ आहेत. नवीन पिढीमध्ये सकारात्मक बदल होणे काळाची गरज असून राष्ट्रीय सेवा योजना हे त्यासाठी अतिशय योग्य व्यासपीठ असून जास्तीत जास्त विद्यार्थी स्वयंसेवकांनी महात्मा गांधी यांचा आदर्श विचार आणि स्वर्गीय लालबहादूर शास्त्री यांच्या जगण्याचा साधेपणा अंगी बाळगणे गरजेचे असल्याचे विद्या सहकारी बँकेचे संचालक महेश ढमढेरे यांनी अध्यक्षीय भाषणात आपल्या भावना व्यक्त केल्या. विद्यार्थ्यांनी अनेक ठिकाणी स्वच्छता करत गावातून रॅली काढत जनजागृती करण्यात आली असल्याचे प्रशालेच्या वतीने सांगण्यात आलेले आहे. प्रतिनिधी घनश्याम तोडकर, तळेगाव ढमढेरे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.